पैठण तालुक्यातील चितेगाव येथील माजी सरपंचाचे भावाच्या जुन्या खुनाचा बदला घेत एका गुन्हेगारी सिनेमाला साजेसा असा कट रचून शेख अकबर, शेख मेहबूब उर्फ मियाभाई यांचा अमानुष खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. 10-12 वर्षांपूर्वी घडलेल्या एका खुनाच्या पार्श्वभूमीवर खून का बदला खून से असं कटकारस्थान रचलं गेलं. या प्रकरणी बिडकीन पोलिसांनी 6 आरोपींना अटक करून गुन्ह्याचा छडा लावलाय. आरोपींना 7 दिवसांची पोलीस कोठडीही सुनावण्यात आली आहे.
1 जुलै रोजी सकाळी शेख अकबर यांचा मृतदेह देहेगाव पुलाखाली आढळला. 30 जून रोजी त्यांना गेवराई तांडा परिसरात फसवून नेण्यात आलं आणि त्या ठिकाणी त्यांची क्रूरपणे हत्या झाली. पांढऱ्या स्कॉर्पिओमधून 3-4 तास मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न करण्यात आला. अखेर दाहेगाव पुलाखाली मृतदेह फेकून आरोपी पसार झाले. फिर्याद मयताचा मुलगा साहिल अकबर यानं दिली असून नवीन गुन्हा फौजदारी कायद्यानुसार नोंदवला आहे. पोलिसांनी जलदगती तपास करत वाहिद याकूब शेख, मोबिन सय्यद, फजल उर्फ शाहरुख शेख, सोनाजी भुजबळ, इक्बाल जमादार यांना अटक केली आहे. फजलच्या तावडीतून गुन्ह्यातील स्कॉर्पिओ गाडीही जप्त करण्यात आली आहे. या खुनामागे 10 वर्षांपूर्वी रऊफ शेखच्या हत्येचा सूड आहे. या हत्येत शेख अकबर उर्फ मियाभाई हे निर्दोष सुटले होते. तो निकाल आरोपींना न रुचल्यामुळे सुडातून हा खून करण्यात आला आहे. या तपासात बिडकीन पोलीस, पैठण पोलीस आणि गुन्हे शाखेचा सहभाग होता. पुढील तपास पोलीस अधीक्षक विनय राठोड, उपपोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह आणि SDPO doctor भोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan.